नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Daily Update या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये जे ते परत पुन्हा एकदा ते पावसाचा जोर वाढणार आहे आणि तो कुठल्या कुठल्या भागांमध्ये पावसाचा जोर हा असा जोरदार राहणार आहे ते सुद्धा आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इथे सविस्तरपणे पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो हवामान अंदाज आहे जो पंजाबराव डख यांनी दिलेला आहे मित्रांनो, तर त्यांचा हवामान अंदाज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इथे सविस्तरपणे इथं पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, आपण इथे आपल्या आजच्या इथे व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, पंजाबरावांनी आज अर्थातच 11 सप्टेंबर 2024 रोजी एक नवीन हवामान अंदाज इथं दिला आहे. या हवामान अंदाजात पंजाबरावांनी आगामी काही दिवस महाराष्ट्रातील हवामान कसे राहणार या संदर्भात मोठी माहिती दिली आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार आज आणि उद्या महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी 13 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. 11 सप्टेंबर ते 13 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ पाऊस हजेरी लावणार आहे आणि मात्र 13 सप्टेंबरपासून महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तर 12 सप्टेंबरपासूनच पाऊस सुट्टीवर जाणार असे दिसत आहे. बार्शी, धाराशिव, सोलापूर, लातूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर या जिल्ह्यात उद्यापासून अर्थातच 12 सप्टेंबरपासून हवामान कोरडे राहणार असा हवामान अंदाज सुद्धा त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. 12 ते 13 सप्टेंबरपासून महाराष्ट्रातून पाऊस उघडीप जिथे घेईल आणि जवळपास 19 ते 20 सप्टेंबरपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहणार आहे. खरे तर सध्या राज्यातील बहुतांश भागांमध्ये सोयाबीन आणि उडीद जेते सारख्या पिकांचे हार्वेस्टिंग इथं सुरू आहे. राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये सोयाबीन पीक आता अंतिम टप्प्यात इथं आले आहे. तर काही ठिकाणी सोयाबीन हार्वेस्टिंग सुरू झाली आहे, तर काही ठिकाणी येत्या काही दिवसात हार्वेस्टिंगचे कामे इथं सुरू होतील. तर मित्रांनो, दरवर्षी महाराष्ट्रात सोयाबीन हार्वेस्टिंग सुरू झाली की पावसाचा जोर वाढतो. सोयाबीन हार्वेस्टिंगच्या वेळी दरवर्षी महाराष्ट्रात अतिवृष्टी सारखा पाऊस पडतो, यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात इथं नुकसान होते. यंदा मात्र सोयाबीन हार्वेस्टिंगच्या पिढीमध्ये महाराष्ट्रातील हवामान प्रामुख्याने कोरडे राहणार असल्याचा दावा पंजाबरावांनी इथं केला आहे. सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहणार असून या कालावधीत शेतकऱ्यांनी आपले सोयाबीन काढून घ्यावे आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावे असे आवाहन त्यांनी इथं केले आहे. तर कारण की 20 सप्टेंबरनंतर जेथे पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचा सुरुवात जेथे होणार आहे. 19 ते 20 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रात पावसाची पोषक परिस्थिती इथं तयार होईल आणि पुन्हा एकदा राज्यात जोरदार पावसाला सुरुवात होईल असा हवामान अंदाज पंजाबरावांनी इथं दिला आहे. एकंदरीत सप्टेंबरपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता इथं आहे. या कालावधीत खूप मोठा पाऊस पडणार नाही, पण विखुरलेला पाऊस राहील. हे 2-3 पावसाचा जोर अधिक राहणार असल्याने शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान होणार नाही. तसेच ते 2-3 दिवस उलटले की महाराष्ट्रात सर्वत्र हवामान कोरडे होईल. जवळपास 20 तारखेपर्यंत हवामान कोरडे राहतील. मात्र यानंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे असे त्यांनी इथं सांगितले आहे मित्रांनो. तर या काळात सोयाबीनची हार्वेस्टिंग केली तर शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे यंदा नवरात्र उत्सवात आणि दसऱ्याच्या काळात सुद्धा पावसाची शक्यता इथं वर्तवण्यात आली आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काय हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.